काम नको धंदा नको, घरचं काम म्हणलं ना नुसतं जीवावर येतंय. अहो तोडा की सरपण.
अरे तोडी जो की काय तुझी बी भान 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 रे. आत्यो.
हा.
अरे बाकर कर, मारण्याची भूक लागली का तुझं काय रे? कवा कवाची उशिरा उठायचं आणि मग त्या भांड्यावर आणि दुनियावर निघायचं तुझं.
तेवढं सरपण तोडल्याशिवाय भाकर नाही आणि काय नाही भेटणार.
अरे अरे अरे, काय ला का ही एक बाया माझ्या नशिबाला आली का काय तुझं काय कळन का नाही ला काय रस्त्यावर सरपण तोडायला लावले मला.
रस्त्यावर तोडायला मग आता घरचं काम म्हणल्यावर रस्त्यावर दिसतंय आणि बाहेर लोकांचे काम करायला नाही दिसत काय?
आता लोकांची कामं केलं 10-5 भेटी इथं काय देणार आहे तुम्हाला?
मग काय घरचं काम केलेलं वाया नाही जात. मी एकटीनेच करायचं काय सगळं?
काय का लोकांच्या बायका जीव लावत्यात नवऱ्याला आणि तू माझ्या नशिबात पडली.
मग मी काय जीव नाही लावत काय?
हा हा लावी ना शिवे देते उठल्या बसल्या. उरक उरक भाकर कालवण कर.
तोडा तोडा सरपण तेवढं पटापटा.
अरे कवर आता ऊन झालंय मरणाचं, सरपण तोडा सरपण तोडा. नाही नाही माझ्या नशिबात आहे ना तू दळभद्रीच पडली नाही ती.
उगाच हा उगाच मी म्हणून तरी राहिले, नाहीतर माझ्या जागेवर दुसरी असती तर राहिली नसती.
हा कुठे गेली असती मसनात?
हा मसना जायला माझे आई बापा जिवंत आहेत अजून. हा
हा आहेत ना, आहेत ना, जाते ना भेकाऱ्यासारखे तिथं आपलं कोण तिथं आहे?
भाऊ आहे माझा, आई बाप आहेत जिवंत अजून.
हा विचारता का तुला कोणी तिथं?
हा विचारतो का म्हणजे काय विचारतायत काय?
आई बापा सांगती ती बाऊज आहे गेलो खालीवर खालीवर राबाऱ्या बघती ना आपली तू बी त्या मांजरीसारखी चिमुल्या बसती तिथं.
हा हे बघा तुम्ही काय माझ्या डोक्याला लय शिन करायचं नाही आता अजिबात. हा सरपंच तोडा तेवढं, तशी भाकर नाही भेटणार.
आणि मग काय रे तुला आहे का डोकं आहे का तुला डोक्याला सीन कराय? काय अजिबात नसतो करीत मी, जाऊ दे राहून तिकडं, मला बी काय गरज नाही.
नाही करायचं तर जा, मी पण भाकरी कालवून नसते करीत, काय नसते करीत. निघायचं बघायचं जा तिकडं कोण
नाही रे तू काय बाय का कोण आहे?
कुणाचं काम करायचं तिकडं, खायला बियायला चट चालते तिकडं बघा.
नाही नाही तू तुला एवढे नाही कामाचे. अरे तुझ्या त्या भाकरीला आणि त्या कालाला असती का चव? मला निघाली असं झालं आणि तसं झालं.
जाऊ नसते तर म्हणजे मी का काय? जा जा तिकडं बघा, जा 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 तिकडं, जा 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 बाय भाकरी करा, माझ्या भाकरी कालवून काय चव नाही जा.
अरे तू ऐक ए अरे अरे तू काय अरे यार
पाटील नेला ना बावड्या माझ्या तिथून तुम्ही
मी कशाला नेईन तुमच्या घरी?
पुण्याला.
अहो मला ते बाब्याने आणून दिलाय तो रंगा कोणता नावाचा गडी, तो बी माझं पेट्रोल इथे गाडीतलं. तुमचा गडी तो बावडे तिकडे चेअरमन कडे, मी कशाला नेईन?
तुमचं पेट्रोल नाही अजून काहीतरी इकलं पाहिजे त्याने.
हा ना चेअरमन, तो का चेअरमनचं नाव घेता घेत इकडे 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 चेअरमन
काय गावचे दुश्मन इथं बसलेत काय?
दुश्मन.
म्हणजे गाव विकास विचार सारख्या पलीकडे काय ते सरपंच याला खेटून बसत.
म्हणजे अजून काय हो आज अजून डोक्यात तुमच्या राग आहे का काय?
काय ठेवलं तुम्ही गावची पार इज्जत घालील ना.
ऐका, त्या गड्यांनी मिळून, गड्यांनी म्हणण्यापेक्षा त्या बाब्याने खरं तर त्यांना वर चढवलं.
नाही नाही नाही, आता आहे ना गडी नकोच गावात, बायाचा नाही पाहिजे. नाही नाही, तुम्हाला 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 गरज आहे त्याची, गरज आहे तुम्हाला ना.
तुम्हाला तेवढंच लागत आहे. मला काय गरज, मला काय, मला आहे माझं काय नाही.
हा पार चव घालील ना, चव ना चव.
मी म्हणतो बाब्या
मी एक काम करतो आता, तुमचा तो गडी नको काय नको, मी इंटरनॅशनल गडी आणतो.
इंटरनॅशनल म्हणजे कसला असतो ते?
अहो सरपंच
ती बाई सुद्धा इंटरनॅशनलच असली पाहिजे.
बर का,
मला पण बघा ना एखादी मग.
तुम्ही थांबा ना.
ती बाब्यान फेब्यान ती तो काय अक्षया चिट्या ही आपली टिंगल करा निघाली.
हा ना राव, ती आजकालची पोरं ती
अहो करणार तुमची लायकी किती आहे, तुमची लायकीच आहे.
यांची काय ताकद आहे बाब्यामुळे ती पावर करीत. पहिली गोष्ट या बाब्याला आडवा केला पाहिजे.
तुम्ही लय वेळा थकलेत त्याला. आता
नाही
तुम्ही आता थांबा.
माझं काय, मी माझ्या पद्धतीने त्याचा
हा
बरं, तुम्ही बघा तुमच्या पद्धतीने.
बंदोबस्त करतो. मी त्याचा बंदोबस्त 100% करतो.
लोक ना कपडे टाकून सोड लय गडबड करीत आहेत. झालेत कपडे तर न्यायला बी येत नाही,
व्यवस्थित कर जरा. हा.
नुसतं मला मला करीत आहेत.
काय इस्तारीवाल्या?
काय
अरे माझं सिरट कर पिसे एवढी इस्त्री कर काढू.
धुतलेलं आहे का ते अंगावर शर्ट?
आता धुवायला टाइम आहे का काय तुझं?
त्याचा घामाचा वास येतोय मारणाचा. जुने कपडे नाही इस्त्री करीत मी, धुवून आणा.
अरे तू बी लय का एवढा धंदा लय चांगला चाललाय हा, त्यामुळे तू बी लय नाटकं करायला निघाल नाही का?
यात काय नाटक आहे?
मग मग एवढं पैसे कमी तू घालतो कुठं रे? लग्न नाही काय नाही अजून काय?
आहे का एखादी पोरगी?
पोरीला कुठं वा पडलंय रे? हाय तुला करायची लग्न आहे का?
दाखवा.
अरे एका पोरीच्या बापाचा कालच फोन आला होता. हे बघ पोरी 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 काय हाय पसंत
हो, देते का मला?
ये तर का पैसे असल्यावर त्याला करून घ्यावं लागेल.
करू की मग, काय अडचण नाही.
बघू मग पोरी आहे पसंत, परत म्हणायचं नाही तर अशीच आहे तशीच आहे, हाय ना?
चांगली.
काय तुझं लग्न करून टाकतो. एक काम कर, 10-5 रुपये दे, मग ती तिकडे जाऊन येतो मी, तिच्या बापाला विचारून येतो.
नक्की जाणार का?
आता जातो, तुझं लग्न करायचं म्हणल्यावर का? दे. अरे दिला का सगळेजण काय तू पण हे का मग आता इतक्या लांब जायचं, तू लग्न करायचं बायको भेटत ए करतो काम तुझं.
सगळं असतात का? पण माझं काम ओके झालं पाहिजे नक्की.
हा आणि तुझं लग्न झालं म्हणून समज तू कामाला लाग.
बरं ए थांब थांब थांब, एवढी एक पिशवी ना सरपंचाच्या घरी द्यायची, साडी त्या.
हा आता काय राहिलं तुझं? साडी बरं ठीक आहे देतो.
हो, ध्यान करून द्या बरं का, नाही तर परत त्यांचा बाबा येईल माझ्यापर्यंत.
हा
पिशवी दिली खरं, पण ती सरपंचाच्या घरी द्यायची उपसरपंचाच्या घोटाळाच व्हायचा. तेव्हा मला ते तरी येईल माग.
मी साऱ्या गावाला कामाला लावतो, येणे मला काम सांगितलं, भेटल कोणतरी नाही तर गेले आपल्या घरी. अय काय बाल्या कुठे बोंबलं फिरत वर
आज तुला दुसरं काम दाम आहे का नाही? डोकं खराब करायचं आटपट. माझ मी तुला भेटलो का नाही?
आहे का तो डोकं आहे का डोकं आहे?
तेच म्हणलं, मीच भेटलो का तुला?
अरे हे पिशवी द्या सरपंचाच्या घरी दे,
सरपंच पिशवी आहे काय?
त्याच्या बायकोची सरपंचाच्या. आणि ते बाहेर सांग उरकून असायला म्हणून सरपंचाला त्याला कुठे फिरायला जायचं.
सरपंच मंडळाची आहे काय?
हा जे झारलं चौकशा तुला पण एक सांगितलं काम तर हिथंच द्यायची का तिथं द्यायची का? जा.
काय माणूस.
आता तुला काय सांगावं, बाकरीची पंचायत झाली.
अरे मग काय तर आणावं लागेल राव आपल्याला, घेऊन यावं लागेल.
अरे आता आणायचा नाही एवढं सोपं समजतो का ते सासरा तुला माहिती का?
आपल्या त्यांची नाही लय ओळख.
अरे तो काठीच काढीन मला गेलं की.
हा
आता काय सांगावं, लय डोकं आवड झाले, तुकडे वाचून मारायची पाळी
अरे कोण काठी काढतो कशाला भेटार तुम्ही?
ए
बाबू आहे तर काठी काढायचा विषय नाही. कोण आहे?
अरे तुझ्यामुळे तर माझा खेळ झाला, ती बायको गेली माई रुसून.
माझ्यामुळे मी सांगितलं काय तिला भांडण करून जा निघून.
आता काय सांगू तुला, अकल गेली माई.
कोणाची आहे? अक्षयची गेली तुझी?
माझीच गेली बाबा.
ती गेली म्हणून का अक्षयची गेली. आणायची तिला
मानावं तर लागणच.
काय तरी म्हणलं तुझ्या सासऱ्याचा कधीच फोन येत नाही, ते कसं काय आला?
आता र सासरा तुमचा न्यांना फोन.
तुला फोन आला?
मग ते बसते की आले हो तुझ्याकडे जरा माझ्याकडं.
हा बरोबर आहे, आल्यावर चक्कर मारा येतच.
मग
काय म्हणून यांनी लावली?
अरे मी काय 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 कुसकुस करतो त्याच्या.
काय केलं असेल कर
काय नाही
आणायची बायको आणायची आहे ना बाबू आणतो.
मानावं लागणार. अरे तुकडा तुकडा नाही आणणार ना,
ए पण ते आता फोनवर नाही ना जावं लागेल.
जावा आणाय.
या की जाऊन मग आणून द्या ना मग.
अरे ते थोडस 10-5 रुपये एक्सेस करा ना. तू आणखी माझ्याकडे पैसे का जायला नाही यायला.
आणा ना पैसे हो,
येणारच होत ती, मग आता खर्च लागणारच आहेत ना.
मग
पैसे दिल्यावर जाते ना. तुम्हाला वाटतं जाते काही?
नक्की जाणार जाणार का पण?
अक्षयची शपथ जाईल बस.
मेलो म्हणायचं मी, उद्या नाही दिसत आता,
मग हे राहीन का?
पैसे पैसे 400-500
नाही दिसत.
बरं एक काम कर, पैसे धर पण जाऊन ये.
अरे 100% तुझी बायको माझी बायको काय वेगळी आहे का?
हा
म्हणजे ते आणायची ना आता तुझी बायको आणायची मग.
का आणायसाठी. हा
हा रुसून गेल्यावर आणायची.
आणि ती 200 द्या, 500 काय इमानानं जायची काय तवा?
आणि एक काम कर, ही 200 घे, लय नको हे करू.
अबे अरे काय 200 दिन 300 दिन जा आले बायको तुझी.
बरं घे बाबा, जाऊ दे. तो ऐकायचं वेळ आपल्याला. ए बाबा पण काम कर रे बाबा.
हा संध्याकाळी
घेऊन या तेवढं संध्याकाळी.
आली होय साडी साधी.
काय बान्या काय कुठं घेऊन चालला ते किराणा मशीला का काय आणला?
अरे किराणा आहे हो. हा म्हशी काय किराणा खात्यात का?
अरे लय चेअरमन मी तुझा फेसच आठवलाय लागा.
चेअरमनचे सासू सासरे आले, त्याच्यामुळे सामान आणायला लावलं होतं मला.
असं होय.
हा
अरे तुझ्याकडे ना पाटलाचं काहीतरी महत्वाचं काम आहे.
पाटलाचा आता माझा एवढा जेवढा लागला काय?
काय असेल जास्त बाप तो म्हणला आता पाटील आहे ना बावड्या कुठं भेटवतोय आणि काय का आता म्हणजे लईच ध्यान काढते भाऊ म्हणतोय काहीतरी पैसे पाणी द्यायचं काय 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 कळा ना भाऊ आपल्याला.
अरे पण पाटलाचं नको बा, नावच नको काढू माझ्या पुढं.
ही पिशवी महत्वाचं काम असेल काहीतरी बावळाट आहे का काय तुला पैसे कमवायचं.
नेता का पण चेअरमन तिथे?
ए नेऊन देतो मी काय.
नाही तर माझ्या डोक्याला ताप होईन बरं का.
अरे दे तुला का काय तू पण बावळाट आहे का रे, देतो दे. पाटलाचं बघते काय महत्वाचं काम
पाटलाच बघतो पण तो असं गोठाळून घालू बरं का काही.
अजिबात नाही.
जातो पाटलाकडे मग. हा
आणि ते बघ काय पैसे पाण्याचं दिलं तर घेईन, मला बी दे 2-4 रुपये जा.
बर.
असे असे अरे हाय का गेली म्हणायचं.
काय झालं? हाय हाय ना. अहो हाय का गेली माझी? माझ्याशिवाय तरी कोण आहे तुम्हाला? हा भाकरी घालायला इथंच नाही येताना तर कुठं जाताना गिळायला? का बाहेर त्यांच्या इथं जाताना काय गिळायला?
मी इथं नाही आले उपाशी मरशील ना. हे बघ इथं किराणा आणलाय.
बया एवढा किराणा? हा एवढा किराणा आणलाय.
काय चोरून बिरून आणला काय?
अरे तुझ्यासाठी. अरे म्हणजे चोरी नाही केली तुझ्यासाठी, तुझ्या बापाला शब्द दिला ना, पोरीला काय कमी पडून नाही देणार बघ.
माझ्यासाठी चोरी बिरी केली काय? काय बर बरा शब्द पाळलाय बाय.
मग एवढा किराणा, आता किराणा काय हे बघ, पैसे पण आणलेत.
आता बाया कसला का रे, कुठून चोरी बिरी केली काय?
अरे चोरी नाही केली, डोक्याचा वापर करावा लागतो बघ इथं.
काय बाया आता तरच झाली बाई.
हे बघ पैसे पण आणलेत बघ.
हा चोरी नाही ना केली कुणाची?
अरे नाही केली चोरी, इथं डोक्याचा वापर करावा लागतो. हे घे पैसे धर.
बाया आता एका दिवशी या कुठाने या बाबाचं डोकं नाही फुटलं म्हणजे बरं होईल.
अरे नवऱ्याचं जरा कौतुक करावा का पुढलंच काय, डोकं नाही फुटलं पाहिजे तर मारच खाल्ला पाहिजे. अरे काय बाय आहे का कोण आहे तू?
आता तुम्ही हाय तसं गुण तुमचं म्हणून म्हणलं.
काय केलंय का भाकर कालवण
हा केलंय ना जेवायला, आता एवढा मोठा किराणा आणला.
आता घालशील का जेवाय, घालशील का?
हा घालणार ना, चला.
चल जेवाय घाल.
हा चला चला. हा या.
काय बायान काय बायकू.
इकडं करमानाच काय हॅलो, आता काय म्हणू, आता एक तर करमाना मला, आता तू नाही इथं तर करमाना करू काय मी? नाही नाही नाही, तुला यावं लागेल लवकर. आता मला जीव असा नुसता खालीवर होतोय माझा. आता त्याला जीव लावा तो माझ्याजवळ का तिकडं चेअरमनकडे कामाला आहे. अरे मी बोलवितो त्याला, बी त्याची गाठ घेतो, त्याला पाहिजे तेवढे पैसे देतो, पण तू लवकर ये, मला अजिबात करमत नाही तुझ्याशिवाय. आता एवढं पैसे पाठवलं तरी तुला पुराणात का? बरं तुला पाहिजे ती घेईन मी, पण तू लवकर यायचा प्रयत्न कर. आणतो ना, आहे का आता सांगितलं ना तुला, त्याला आणतो मी, त्याची गाठ घेऊन त्याला जास्त पैसे देऊन आणतो इथं. बर बर बर, आण. हा लवकर यायचा प्रयत्न कर फक्त. अरे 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 तू बावड्यात आला वाटतं बाबा.
ओ पाटील, काय चाललंय? कुणाचा फोन आलता?
काय नाही, ते जायला खायला टाकत होतो फोन, ते ते ह्याचा त्या पाहुण्याचा फोन होता, पाहुण्याचा होता.
पाहुण्याचा होता होय फोन.
तू बरं झालं आला, तुझीच गाठ घेणार होतो. आता कवर ते चेअरमनकडे काम करतो इथं.
का मग गाडी यायची माझी
अरे माझ्याकडे कामाला ये की आता.
तुमच्याकडे?
चेअरमन लय माणूस चांगला आहे राव,
अरे त्याच्याकडे का रोज रोज काम आहे का तुला? आज आहे मग का उद्या त्याला काम राहील का तेव्हा? माझ्याकडे 12 महिने काम आहे बघ, आता सीझन आलाय.
पण चेअरमनचं काम सोडून यायचं इतकं सोपं नाही आता.
अरे पण मी तुला जास्त जीव लावितोय पहिल्यापेक्षा बी.
मला जीव लावता का माझ्या बायकोला?
थांब. अरे काय बोलतो का, मला दोघं बीच माझीच आहेत ना तुम्ही, का परकी आहेत का मला?
पहिल्यासारखे नाही वागणार तुम्ही.
हाय का माझ्यावर भरोसा नाही तुझा?
काय भरोसा ठेवायचा तुमच्या?
अरे निम काम तर मीच करतोय का तुझं. तू चेअरमन लावतोय काळी हाताला कुठं कामाला?
माणूस लय भारी राव तो.
कशाचा भारी माणूस आहे तू, सुतार माणूस आहे, काय येतं ते चेअरमनला?
नाही त्यांना सोडून यायचं इतकं सोपं नाही बाबा.
अरे थांब तुझं ना तरी पैसे राहून ऐक, तुला काय कपडे घ्यायचे काय खायचे खा, जा मजा कर.
आणि एवढे दिवस तुमच्याकडे काम केलं पण कवा नाही बाबा असे पगाळले तुम्ही. मला काय कळा ना तुमचं.
अरे माझा जीव आहे तेवढा तुझ्यावर, तुला कळत कसं नाही?
येते तर रुपये माघारी भेटणार नाही तुम्हाला.
माघारी देऊच नको, तुला मजा करायला दिलेत मी. आणि त्याचं लवकर काम आटपून आपल्याकडे कायमचा येतं कामाला.
बघतो काय म्हणतो चेअरमन.
त्याला विचारूच नको, त्याला काय विचारायचं, त्याचं सगळं देतो उचल काय सगळं
त्याचं मिटिले सुद्धा येता येणार नाही आपल्याला.
आणि मी ठेवून ना तुला काय करायचं, तू फक्त इथे ये आपल्याकडे कामाला, इथं आणि इथं कुणी नाही कामाला, मीच एकट्यावर दमून गेलोय.
आपण
तो ती गाय खात सुद्धा नाही तू नाही इथं, इतका लळा लागला त्या गायला सुद्धा तुझा.
पण हिशोबात राहायचा, पहिल्यासारखा ताप नाही द्यायचा.
पहिलं तूच मला दम देतो बरं बाबा, मीच ऐकतो तुझं, आता मला गरज आहे.
नाही गरजेचा विषय नाही. ही काम झाली की ती काम, ती काम झालं की हे काम.
बरं नाही बाबा, तुला सुट्टी बी देत जाईल, मग काय अडचण आहे?
हा मग सुट्टी दिल्या जमन, मग सुट्टी दिल्या जमन.
हा मग तुझा आता आणि पहिलं तुझा बिस्तारा उचलून घेऊन इथं ये, इथं राहा.
येतो मग,
हा इथपर्यंत तुला खोली आहे इथं, काय अडचण नाही, जात जाईल. जा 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 जा, मग उरक लवकर घे जा.
येतो मग.
हा ये.
ए बरं झालं, थांब आता तुझं आता ना तुझा कार्यक्रम करू का मी?
हो काय झालं?
घरी कशाला गेलता तू?
अहो ती साडी द्यायला
साडी द्यायला म्हणजे आमची लाव तिकडं बांधण भाऊ दे वाटतो आमचं तुकड्याहून माग हो आम्ही. तुला काय अक्कल फिक्कल येईन का नाही कधी?
आपण झालं काय इथं सांगता का नाही?
अरे तू कुणाची साडी आणली, कुणाला दिली?
अहो ते मला काहीच माहिती, ते बाबून दिलं ते माझं म्हणले सरपंच घरी नेऊन द्या.
तुझं ना आता तुझं कान हाणले पाहिजे.
अहो सरपंच काय खोटं सांगतोय, बाबून दिली.
अरे पण त्याचं ऐकून तो साऱ्या दुनियाचा नालायक, तो सगळ्याला फसवाय निघाला आणि त्याची साडी घेऊन आमच्या घरी घेऊन गेला का तू?
अहो तसं नाही, मी चालत होतो, ते आला पळत पळत, म्हणलं सरपंचाच्या घरी साडी नेऊन द्या आणि त्यांना सांगावं घरच्यांना की उरकून ठेवा, फिरायला जायचं. मला काय माहित, मला वाटलं तुम्ही सांगितलं त्याजवळ.
आणि ती मुलखाची बांधणं घरी कुठं नेतो तिला फिरायला आता या वयात?
आता बाबूने सांगितलं तसं मी सांगितलं बा पुढं.
कुठे तो बाब्या कुठे?
अहो तुमच्या पायापुढे त्या बाब्याने सांगितलं तसं मी सांगितलं, मला काय माहित नाही बाब्या बी.
मी आहे ना आता त्या बाब्याकडे बघतो आणि तुझ्याकडे बघतो. थांब, तुला बी लई मस्ती आली ना,
अहो सरपंच बाब्याचं काम होतं ते, आपल्याला काय माहिती काय बाब्या बी कुठे, त्यांनी सांगितलं तसं केलं राव मी.
अशी आग लावतात का घरी?
माझी काय चूक आहे, ते सांगितलं तसं मी घरी येऊन सांगितलं.
तुझ्याकडे बघतो आणि त्या बाब्याकडे बघतो. थांब.
काय लचंड आलं बाय बघायत, नको नको केलं या बाबेनी, मार खाता खाता राहिलो. त्या बाबा काय खरं बाबा, नको नको झालं बाबा.
पैसा आहे नुसतं आपल्याकडे, माझ्या दिवसभर आईस करायची नुसतं. एक रुपया आता काय आपल्या कोणाला द्यायचा नाही मागायचं.
कुठून आणले रे पैसे तू?
पैसे तिकडे पाटलाकडे गेलो मी.
पाटलावर तरपडा गेला, किराणा कोण द्यायचं घरी?
किराणा दिला ना बाबूकडे, बाबू म्हणला मी जातो चेअरमनच्या.
बाबूकडे दिलं, ती सास सासरे घरी येऊन बसल्यात मोकार, ते त्याला चहा साखर नव्हती. काय बरे बाबा, ती बाबू कुठं येत असतो होता घरी?
मग बाबा बाबू घरी नाही आला काय?
कधी घरी आला बाबू?
मग तुम्ही बी चेअरमन हिशोबात राहायचे.
काय आणि पाटलाकडे काय गेलता? पाटलाच बागलं नाही का तू? पहिली माझ्या किराणा सोय लावतो आणि पाटलाने पुळका आला काय? उपाशी मारायला लागला होता ना तू. हा कुठे किराणा कुठे मा?
पाटला तुम्ही वाडावाडी करू नका, वाडावाडी करायची नाही बरं का.
हो तू मा चल ते बाब्याकडे, कुठे बाब्या देऊ
धरल्याला सोडा तुम्ही, तुम्ही सुद्धा हिशोबात राहा.
धरला थोडा दम देतो काय? अरे उपाशी मरत होता, तुला खायला तुकडा नव्हता ना, आता लागला पाप पाटला पुळका करा. चल बस माझी किराणा सोय लाव.
तो बी सुई लावतो तुमची, पण मी पाटलाकडे कामाला जात असतो मग.
चल चल जा वाटलं का माझ्या किराणा सोय लाव. चल चल.
हा, पाटलाकडे कामाला जात असतो.
अच्छा बरं झालं बा, माझा सीन गेला नाही तर ना तुकडे वाचून मरत होतो मी. बाबू तर गेलाय बायकोला आणाय, आता बाबू येईन घेऊन.
जाऊ दे, ते बरं झालं, तुकड्या पाण्यात सोय लागल, पोरं बाळा येते आणि माघारी सगळेच गेलेले.
अरे पोरं बाळ कायची, बायको एकटीच गेलेली, पोरं घरी इथं. त्यांना तुकडं घालायची बाळी माझ्या
अय अय सांडास घेऊ काय काम धंदे आहेत का तुम्हाला?
बसा बसा.
हा होय रे पोरं काय काय चाललंय?
का हो चेअरमॅन? अहो बाई बायको रुसून गेली.
मुरली का धाकटी?
थोरली आहे ना, थोरली आधी प्रेमाने गेली बापाकडे भेटाया, आणि ही मागची आहे ना रुसूनच गेली.
प्रेम हा आयला मग तर लाडाची गेली, वाटलं झालं.
अहो नाही गेली सगळं खरं आहे, पण मग काय केलं, तो सासरा माहिती ना माझ्या सासरा लय आपण काठीच घेऊन म्हणलं आपली जाण्याची ताकद नाही.
हा तिथलं का आघाडी रेटच असतो तू आता कामच नाही तिथं.
हा मग मग बाबूला बाबू भेटला, बाबूला सांगितलं, बाबू म्हणला मी आणतो.
धन्य बाबूला बायको आणायला लावली का?
मग काय करावं,
त्यांना फोन आलता यांच्या सासऱ्याचा.
बाबू म्हणला मला फोन आला सासऱ्याचा.
बाबूनी बायको नाही कोण यावा तिकडे, आमचा किराणा इकडे आहे आता.
ते आयला बा
त्या काय बनायच्या नादी लागला आता आणि काय तुमच्या तुम्हाला चव आली
काय
चेअरमन काय यांच्या
का सरपंच?
का
कुठं नादी लागतं राव, काय यांना आकली फिकली का बघ.
काय तर तसंच झालंय बा.
झालं का आम्हाला साकली नाही.
अरे त्या बाबेने काय घोटाळा घातलाय माझ्या घरी, फार वाटोळं झालं ना राव.
काय केलं?
काय झालं? काय केलं तुमच्या घरी?
काय कोणत्या इस्त्रीवाल्याची साडी त्या संजू जवळ दिली, मला जाऊ उरकन तुला जायची फिरायला. त्या बाबेने असा म्हणजे सारा इतका घोटाळा घातलाय.
चांड्याला तुमच्या फोन बिन करता येत नव्हतं तुम्हाला?
आता त्याला कळत नाही, त्या अक्कल ती गेलं घरी घेऊन उरका म्हणला तुम्हाला जायचं फिरायला.
झालं मग तर आगच लागली असेल.
तुम्ही कुठे काय त्या बाबूच्या नादी लागला तुला असला
आणि बायको आणायला सांगितली बघा.
ठीक आहे काय
अहो मी पैसे देऊन बायकोला आणायला लावले, आता काय सांगावं तुम्हाला.
तो बायको आणि जातोय.
बरं झालं अकल इकत घ्यायची पाळी आली.
काय तुम्हाला विचार मग ही त्या बाब्याचं काहीतरी करावं लागेल.
चला बाब्याला बघावं लागेल. यांच्या नादी लागून ही काय येडीची ही काय शिनी होय.
आपल्या अरे बाबूने तर पुढारी तर पुढारीला गळ लावलाय ना, आपल्याला बी चांगलाच गळ टाकलाय रे.
गळ टाकलाय पण बाबूचा आपल्याला जीव आहे. बाबू आहे ना बायको 100% तुमची घेऊन येणार आहे.
खरं हे बाबा, आता देवा त्या वरच्या पांडुरंगावर भरवसा, आपल्याला काय होईल ती होईल बाबा.
हा, पण सांगता येत नाही. चेअरमनने काय सांगितलंय, इकून पण येईन.
ते आपलं आहे ना, आता आता जाऊ दे, काय व्हायचं असेल ते होईल. पण तुला वाटतंय ना जीव आहे तो आणीन नाही तर काही होईल बघू आपण, पण त्याला बघावं लागेल ना आता.
बरं जाऊ द्या, नाही आणणार आपल्या जीवाचा माणूस आहे असू द्या. चल पहिलं त्याचा शोध घेऊ.
हा चल, त्याचा शोध घ्या घेणं गरजेचं आहे.
हॅलो.
हॅलो, बोला की पाटील.
अगं बाई, तू कधी येणार आहेस? किती दिवस वाट बघू मी आता?
अहो येते की, एवढे काय घाई चालली हो तुमची?
आता तुझ्या म्हणण्यावरून ते बावड्याला बी मी आता बोलवलाय कामाला, त्याला पैसे दिले आत.
तुमच्याकडे कामाला आले.
आपण तू लवकर ये ना आता, मला कस तरी होतंय, तर जीव कासावीस झालाय, करमत नाही मला.
अहो पण अगोदर त्यांना आणलं ना तुमच्याकडे कामाला, मग मला
हा येणार आहे तो, संध्याकाळपर्यंत येईन, त्याला दिलेत पैसे मी.
असं.
तो येणार आहे, तू लवकर ये फक्त.
बरं बरं, पैसे पाठवता का थोडेफार?
हा पैसे तुला इथं आल्यावर देतो.
अहो यायला पैसे नको का माझ्याकडे?
आता काय मी येऊ का नाही आला तुला तिकडं पार? बरं पैसे पाठवतो तुला, पण ये तू लवकर ये.
हो हो, पैसे पाठवा, मग येते मी.
हा हा हा, मी वाट बघतोय, जेवलो नाही कालपासून.
हो हो हो, येते ना येते ना.
तुझा चेहरा बघितल्याशिवाय जेवणारच नाही मी असं ठरवलं आता.
अहो मला पण करमत नाही तुमच्याशिवाय, आता काय सांगायचं.
हा आणि मग जीव आहे आपला एकमेकावर तेवढा, पण तू लवकर ये फक्त.
त्यांना पण जीव लावा, मला एकटीलाच नका लावू.
हा त्याला तर लावणारच ना बघा.
हा.
बर बर, मग लवकर ये आता. आता दिवस घालतो कसा तरी मी आता आठवणी तुझ्या.
हो हो हो.
ये सकाळ लवकर.
तरी बाप पाटील बायाबरोबर बोलत तरी काय नाद सुटा ना बायाच. आपल्याला काहीतरी करा पाहिजे. हो बाबू बी इकडे, बाबू कोणाबरोबर तरी बोलत होता. हा बोला की पाटील. अहो पण त्यांना पण जरा जीव लावा. नाही येते, अहो मला करमायला करणार तुमच्याशिवाय. हो यायला पैसे नाहीत ना, पैसे सोडा मला थोडंफार. दिवस पाटलाला येड्यात काढतो, पाटील आधी त्याच्यात ना आधी पाटलाला त्याला गुंडवायचंच काम चालू आहे पाटलाला. तसं काय आपल्यावर सरपंच नाराज आहे, ते सरपंचाला जाऊन सांगितलंच पाहिजे यांचे गोठणे, म्हणजे पाटील आपल्याला थोडं नाराज राहायचे नाही. मला मी खोटं बोलतो का तुम्हाला?
ही ना तुला साड्या लावायची सवय आहे काही
नाही काय चांगलं काम आहे बघा बघा, मी काय सांगतो पाटील फोनवर आहे बघा.
नाही म्हणलं म्हणजे आलो ना आता, लगेच निघालोयच मी. तू असं कर, तू फक्त तिकडून
फोन
कोणत्या गायला तर वेळच नाही.
मी आता आलोय रस्त्याने म्हणल्यावर आता काय हे का पाय?
पाटील, कोणाचा फोन चाललाय तो?
ते घरचा फोन आहे, घरचा.
घरचा आहे.
बंद केला, बंद केला, तिकडूनच बंद केला फोन.
लय पैशाचा माल आला काय?
काय झालं काय?
त्या बावड्याला पैसे दिले, माझ्याकडे चांगलं काम करून त्याला पैसे दिले. हा? एवढा उतू चालला काय पैसा?
हा? घरचा फोन होता. काय झालं काय? पाटील का? काय राव तुम्ही, मग मी आज इतकं वाईट आहे. सज्जन माणूस आहे.
सज्जन आहे काय? हा? पार गाव पार गाव.
बघा, काय बोलते पाटील? काय सगळे मिळून आलात काय माझ्या ताव काढायची का तुम्हाला?
कोण चांगलं म्हणतं? रस्त्याने कुणी चाललं तर घर लावून घेतात पाटील आला तर.
बघा, तुम्हाला सांगितलं होतं बघा.
अरे मग तेवढी इज्जत देतात मला.
हा, घर लावून देतात ना.
कुठं इज्जत देतात फोनवर? मग
तेवढा फोन दाखवा. कोणाचा फोन दाखवा?
घरचा फोन
बघा, बघा, घरचा आहे का? दाखवा.
घरचाच आहे फोन.
दाखवा, मी पाटील. दाखवा, दाखवा ना.
अहो, पाटील, ते बाबू तुम्हाला लुटलं त्या बावड्याच्या बायकोच्या नावाखाली तुम्ही सोडीतात पैसे, सोडीतात पैसे.
बाबूचा काय संबंध आला तुम्ही?
थांबा, सकाळी सकाळी कुणाला पैसे सोडलेत?
कुणाला सोडले?
ते एक पाहुणा होता, त्याला सोडले होते.
दाखवा, दाखवा त्याचा, दाखवा त्याचा.
मोबाईल मध्ये दाखवा. बघू ना.
तुम्ही पाहुण्याला सोडलेत का पाहुण्याला सोडलेत ही महत्वाचं आहे.
तुम्हाला कोणी सांगितलं सोडले?
आम्हाला कोणी सांगा?
आम्ही काय येडी पिढीत का?
पेडगावून आलो होतो.
आम्हाला दाखवा.
बघा बघा बघा.
पैसे सोडलेत कोणाला?
लय पैसा झाला या पाटलाला.
अहो तुमचा चेहरा सांगतो.
हे बघा बरं, पाहुण्याला सोडले.
हा, पाहुण्याला सोडल्या त्या.
बघू ना.
फोटो कोणाचा तो बघा तिथे.
सरपंच व्यवस्थित बघा हो. बघा ती.
तुम्हाला सांगितलं होतं ना मी.
तसं बी खोटं नाही बोलणार सरपंच, नीट बघा.
कोण आहे, कोण आहे?
अहो पाटील,
ठीक आहे, बाब्याचा नंबर आहे.
अहो या बाईच्या नावाखाली त्या बाब्याने पार लुटलंय ना तुम्हाला. कवर नाही तर त्या बाबे बघावं लागेल आपल्याला.
नंबर बाब्याचा आहे काय?
मग कोणाचा आहे तुम्हाला कळतं का नाही काही?
पैशाचा माझ्या पाटलाला.
बाई जाऊनच बोलत होता ना.
कंगाल बँकेचा मॅनेजर व्हावं लागेल, तो बाब्या बघावं लागेल. चला.
मलाच फसवला का काय बाब्या?
संजूनी सकाळी तुम्ही फोनवर बोलताना ऐकलंय.
होय, आणि मग मला म्हणायचं काय घोड्या.
बाबा बोलत होता, तुम्हाला काय कळू नाही होय तुम्हाला. घोडे कोण आहे तुम्ही आता?
चला ते बाब्या बघू.
चला चला चला, बाब्याकडे चला आता त्याचा आहे ना.
चला, त्याला बघितलंच पाहिजे.
आज जसं डोकं चालवलं ना तसं रोज डोकं चालवीत जा, मग कशाला किरकिरण भांडण होते ना.
अरे रोज रोज जमत का? रोज रोज डोकं चालायचं म्हणल्यावर अरे अंगावर कपडे तर नाही पण कातड पण राहायचं नाही.
अगो बाया, कातडं जायचं नाही असं काय?
अरे थांबा आता, मी आलो.
थांब बाब्या, थांबतो. तो का पळाला?
त्याला बाहेर घ्या.
त्याला बाहेर बोलू ना, त्यांनी लय लुटलंय आम्हाला.
घ्या.
काढा बाहेर काढा.
मला तर लय लुटलाय पैशाला त्यांनी. बोलवा त्याला बाहेर, बोलवा. म्हणजे काय तू आम्हाला येड्यात काढतो का काय?
बाहेर ये नाही तर घरात येऊन असा झोपतो ना.
सांगा नीटनेटकं काय झालं?
मला लुबाडलाय पैशाला त्यांनी.
तुम्हाला लुबाडलाय?
अहो त्यांना तर त्यांना लुबाडलंय, मला बी लुबाडलंय.
काय करावं बाया, मी तरी म्हणते काय केलं नेमकं?
आणि दुसऱ्याची साडी घेऊन माझ्या घरी नेऊन दिली आणि म्हणतो उरका वहिनी तुम्हाला जायची फिरायला.
आता काय करावं बाया?
माझा किराणा घेऊन आलाय.
बाहेर या.
बोलवा,
बाहेर काढा.
त्याला वडा बाहेर.
येडी माणसं आहे.
ए, चल.
काय किती येडी माणसं आहे ती. अरे काय का तू? धरा धरा धरा, काढा काढा.
घ्या, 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 पुढे किराणा पुढे.
माझं पैसे लुबाडीतो वय, दारू प्यायला लुबाडतो माझं. धरा त्याला, धरा, धरा, धरा.